नमस्कार मित्रांनो, श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त एक आदत एक बैल या मैदानामधला गट क्रमांक पाच सुटला. या गट क्रमांक पाचमध्ये तीन बैलांमध्ये लढत झाली. या लढतीमध्ये निसर्ग गार्डन यांचा बॉस सुंदर आणि त्यांचाच घरचा साज पळाला वजीर, सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर. तुम्ही बघू शकता, फुल स्पीड लागली सुंदरला. मित्रांनो, आज सुंदर हा जोशमध्ये आहे. तुम्हाला काय वाटते, सेमी आणि फायनलसाठी प्राप्त होईल का? किती नंबर करेल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. आज सुंदरने एक नंबर केला पाहिजे असं कोणाकोणाला वाटतं त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. ही गाडी सुभाष तात्या मांगडे यांचा घरचा साज पळाला आहे, तुम्ही बघू शकताय.